साधारणपणे जूनच्या पहिल्या आठवड्यात मान्सून महाराष्ट्रात पोहोचेल असा अंदाज पुणे वेधशाळेने वर्तविला आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार यावर्षी मान्सून साधारणपणे सरासरीपेक्षा जास्त पडेल असा अंदाज असून यामुळे शेतकरी वर्ग नक्कीच सुखावेल. पाणी टंचाईसोबतच तीव्र उन्हाळ्याने त्रस्त नागरिकांसाठी दिलासादायक अंदाज भारतीय हवामान विभागाने वर्तवला आहे. मान्सून येत्या एकतीस मे रोजी केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. राज्यात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण आणि विदर्भात अवकाळी पाऊस अजून दोन दिवस राहणार आहे. दरम्यान विदर्भात काही भागात गारपीट होईल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. विशेषतः मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, कोकणात सुसाट्याचा वारा, मेघगर्जना, विजांचा कडकडाटसह पाऊस पडेल, तर विदर्भात गारपीट होण्याची शक्यता वर्तवली आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार दक्षिण कर्नाटकपासून ते विदर्भापर्यंत तसेच पूर्व विदर्भ परिसरात वाऱ्याची चक्रीय स्थिती कायम आहे. त्यामुळे राज्यात अवकाळी पावसाने थैमान घातले आहे, तर विदर्भात गारपीट होण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार मान्सून लवकरच अंदमान निकोबार बेटांवर पोहोचण्याची शक्यता आहे. दरम्यान एकोणीस मे पूर्वीच मान्सून दाखल होण्याची चिन्हे आहेत. त्यामुळे अंदमान निकोबार बेटांसह आसपासच्या भागात मुसळधार पाऊस पडत आहे.